करा प्रतिष्ठान आदर्शगाव केरच्या यंदाच्या चौदा वर्षाच्या पुरस्काराचे या ठिकाणी जे काही पुरस्कार ते आहेत त्यांची नावं आज जाहीर करण्यासाठी आज ही पत्रकार परिषद या ठिकाणी घेण्यात आलेली आहे आपल्या सर्वांना माहितीच आहे की गेली चौदा वर्ष वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवरांना ज्यांचं खऱ्या अर्थाने ग्रामीण भागामध्ये चांगल्या पद्धतीचं योगदान असतं परंतु प्रसिद्धीपासून सतत दूर राहून आपलं काम आपली सेवा आपलं कर्तव्य हे हो प्रामाणिकपणे केलं जातं अशा ग्रामीण भागातील सर्व माननीय व्यक्तींचा सत्कार करून त्यांच्या कार्याची पोचपावती देणे आणि त्यांच्या कार्याला प्रेरणा देण्याचं काम गेली चौ तेरा वर्ष पराप्रतिष्ठानने केलेली आहे आणि यावर्षीही पराप्रतिष्ठान चौदाव्या वर्षामध्ये पुरस्कार या ठिकाणी जाहीर करीत आहेत दरवर्षी पुरस्कार जाहीर झाल्यानंतर पुरस्कार वितरण झाल्यानंतर त्यांच्या वर्षभरातल्या कारकिर्दीची संपूर्ण माहिती मिळवणं आणि त्याच्यानंतर पुढील वर्षाचे पुरस्कार जाहीर करणं हे गेली कित्येक वर्ष या ठिकाणी आपल्या समवेत बसलेली निवड समिती ही करीत आलेली आहे आणि निवड समितीने दिलेलीच नावं आणि सगळ्यांच्या संमतीनेच मान्यता प्राप्त नावच या ठिकाणी जाहीर केली जातात मी सन्माननीय ॲडव्होकेट सोनू गोस यांना विनंती करतो की पुढील पुरस्काराच्या संदर्भाची माहिती त्यांनी द्यावी जसं की आता फरा प्रतिष्ठानचे अध्यक्ष सन्माननीय प्रेमानंदजी देसाई दे यांनी आपल्याला फरा प्रतिष्ठान माहिती दिली गेली चौदा वर्ष फरा प्रतिष्ठानच्या वतीनं विशेष उल्लेखनीय उल्लेखनीय कामगिरी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जे मान्यवर करतात त्यांना फरा प्रतिष्ठानच्या वतीनं विशेष पुरस्कार देऊन गौरवण्यात येतं हे चौदावं वर्ष आहे आणि या चौदाव्या वर्षीचे सुद्धा ज्यांना पुरस्कार प्राप्त झालेले आहेत त्यांची नावं जाहीर करण्यासाठी आज आपली ही पत्रकार परिषद आहे मला विशेष आनंद होते सांग सांगताना की ज्यावेळी फरा प्रतिष्ठान आपलं काम करतं आहे त्यावेळी या वर्षी आम्ही कोणाला पुरस्कार जाहीर करणार हे गेली वर्षभर आमची जी समिती आहे निवड समिती आहे काम कर ही काम करत असते एक वेगळं वैशिष्ट्य फराप्रतिष्ठानचं असं आहे की आपल्याला सगळ्यांनाच ज्ञात आहे की एखाद्या व्यक्तीला जर पुरस्कार द्यायचा असेल तर त्याच्याकडनं माहिती घेतली जाते त्याची पेपरमध्ये आलेली बातमी असेल कात्रणं असतील ही मागवून घेऊन त्याच्याकडनं माहिती घेऊन त्यांना पुरस्कार दिले जातात पण फराप्रतिष्ठानची अगदी वेगळी पद्धत आहे अगदी त्याची ऑपोजिट पद्धत आहे आणि ती पद्धत कोणती असेल तर कोणाकडनं ही माहिती मागवली जात नाही आणि त्याची निवड झाली हे आम्ही इथं निवड केल्यानंतर त्यांना कळतं त्यांना जाऊन आम्ही वैयक्तिक भेटून सांगतोय की तुमची निवड झालेली आहे काही अटीशर्ती असतात की आपला जो हा पुरस्कार वितरण सोहळा असणार त्याला त्याने हजर राहिलं पाहिजे आणि त्या पुरस्काराचा मानसन्मान सुद्धा त्याने राखला पाहिजे आणि अशा पद्धतीनं आम्ही वर्षभर अगोदर त्याच्यावर सर्च करून ही जी काही नावं असतात ही नावं निश्चित केली जातात देसाई साहेब अध्यक्ष जरी असले तरी सुद्धा या आमच्या संपूर्ण कमिटीला निवड समितीला पूर्ण अधिकार आहेत की आपण या वर्षीचा पुरस्कार कोणाला द्यायचा आणि अशा पद्धतीनं आपण हे पुरस्कार ज्या मान लोकांना प्राप्त झालेले आहेत त्यांना आपण निवडत असतो या वर्षीचे जे पुरस्कार आहेत ते पुरस्कार, आहे, पुरस्कार मी आपल्याला सांगतोय आदर्श शिक्षक फरा पुरस्कार श्री अरुण पवार केंद्रशाळा कोलझर तालुका दोडामार्ग त्याच्यानंतर अध्यापन भास्कर फरा पुरस्कार श्री वैभव खानवकर उभा न्यू इंग्लिश स्कूल उभा आदर्श आरोग्य सेवा फरा पुरस्कार डॉक्टर ग्रामपंचायत कार्यालय असनी तालुका सावंतवाडी स्नेहा विष्णू स्मृती आदर्श नाट्यकर्मी ग्रा, फरा पुरस्कार श्री राधाकृष्ण उर्फ बाबली आखेरकर मुक्कम आकेरी तालुका कुडाळ आदर्श पत्रकारिता युवा प्रेरणा फरा पुरस्कार श्री संदेश देसाई पत्रकार दैनिक सकाळ तालुका स्मृती आदर्श दिव्यांग प्रेरणा पुरस्कार कुमारी साक्षीनारायण परब नारायण पोल्ट्री धवडकी माडको तालुका सावंतवाडी आदर्श कृषीरत्न कृषीरत्न फरा पुरस्कार श्री संजय विठ्ठल गावडे वराह पालन पशुपालन कुक्कुटपालन मुक्काम पोस्ट आंबेगाव तालुका सावंतवाडी सौ हेमावती स्मृती महिला स्वावलंबन फरा पुरस्कार श्रीमती गायत्री गंगाराम निगुडकर ओंकार प्रिंटिंग प्रेस मळगाव मळगाव तालुका सावंतवाडी आद, आदर्श सेवा फरा पुरस्कार श्री प्रशांत दौन्द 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 माजी मुक्काम पोस्ट पिकोळी तालुका कुडा आदर्श भजनी सेवा फरा पुरस्कार श्री सुधीर सावंत बुवा मुक्काम सावंतवाडा दोडामार्ग तालुका दोडामार्ग आदर्श <coughs> पत्रकारिता फरा पुरस्कार श्री दिनेश केळुसकर संपादक दैनिक हेराल्ड गोवा आदर्श स्मार्ट सरपंच फरा पुरस्कार श्री योगेश केली सरपंच ग्रामपंचायत कोसरा तालुका वेंगुर्ला आदर्श ग्रामरत्न फरा पुरस्कार श्री उर्फ दादा सावंत माजी उपसभापती सावंतवाडी आदर्श भारतमाता सेवा पुरस्कार श्री कर्नल विजयकुमार सावंत मुक्काम निगुडे तालुका सावंतवाडी आदर्श जीवनगौरव फरापुर पराभूषण डॉक्टर ज्ञानेश्वर दुर्भाटकर निवृत्त वैद्यकीय अधिकारी उपजिल्हा रुग्णालय कॉटेज हॉस्पिटल सावंतवाडी आणि हे जे पुरस्कार आहेत हे पुरस्कार आता जी मी नावं सांगितलेली आहे या लोकांना दिले जाणार आहेत आणि पुरस्काराचं जे स्वरूप आहे ते सन्मानचिन्ह सन्मानपत्र शाल श्रीफळ गौर गौरव ग्रंथ मेडल आणि सन्मानाचा आमचा जो लोगो आहे तर तो लोगो देऊन या लोकांना त्यांचा पुरस्कार सुपूर्त केला जाईल हा जो पुरस्कार वितरणाचा सोहळा आहे हा जे आता आपली गुरुपौर्णिमा येणार आहे अकरा जुलै तर अकरा जुलै रोजी पौर्णिमेला आपलं गुरुपौर्णिमेला हा पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम होणार आहे त्याच वेळी तिथं आपण जी स्नेहबंध डोळा प्रकारे फरा प्रतिष्ठान यांच्या वतीनं आपण गुरुपौर्णिमा साजरी करतोय आणि विशेष करून दशावतार क्षेत्रामध्ये ज्यांनी उल्लेखनीय काम केलेलं आहे जे आदर्श आहेत दशावतारांचे असे आणि निवृत्त झालेले आहेत जुने जाणते आहेत तर त्यांची पाद्यपूजा वगैरे केली जाते त्यांच्या शिष्यांकडनं आणि त्याचवेळी हे दोन्ही कार्यक्रम आपण एकत्रात घेणार आहोत आणि त्या सोहळ्यामध्ये या सर्व माननीय व्यक्तींना त्यांना पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे नमस्कार आजच्या फरा प्रतिष्ठान पुरस्कार सन दोन हजार पंचवीस या पुरस्काराचे मानतरी जाहीर करताना आम्हाला सर्वांना अत्यानंद होत आहे फरा सरांच्या स्मृतींच्या पूर्वसंध्येला हे आम्ही दरवर्षी हे पुरस्कार जाहीर करतो गेले चौदा वर्ष हे अवघ्यातपणे चालू आहे आणि याचा विशेष असं भाग म्हणजे जनाजना ह्या पुरस्काराने सन्मानित केलं गेलं त्या सर्वांचे पुरस्कारांचे जे पुरस्कार ते आहेत त्यांची उत्तरोत्तर प्रगती अशी समाजात दखल घ्यावी अशी वाढत गेलेली आहे त्याचं एक ज्वलंत उदाहरण म्हणजे आमच्याच या परिसरातील एक कलाकार जे नाट्यक्षेत्र आणि कलाकार गणेश ठाकूर यांचाही या निमित्तानं फरा प्रतिष्ठाने त्यांचा कार्याचा गौरव केला आणि पहिल्याच वर्षी त्यांना नाट्यक्षेत्रातला नाट्यकर्मी हा पुरस्कार प्रदान केलेला होता आणि आज कादायक तेरा वर्ष त्यांनी आज पुऱ्या महाराष्ट्रावर त्यांचे नाट्यकर्मी म्हणून त्यांचा पुन्हा गौरव होता त्यानिमित्ताने मी पुन्हा एकदा सर्व जे पुरस्कार, जे पुरस्कार तो तो ते आहेत आजचे जे ज्या फरा प्रतिष्ठानच्या समितीने जाहीर केलेले आहेत त्यांचं पुन्हा एकदा मी अभिनंदन करतो आणि त्यांचं मी नागो वाचून दाखवतो आदर्श शिक्षक फरा पुरस्कार हा पुरस्कार जातो आहे तो श्री अरुण पवार यांना ते केंद्रशाळा कोल्झरमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत आहेत गेली दहा वर्षं ते को कोलझर बीटमध्ये काम करत आहेत तर त्यांना हा पुरस्कार देताना सुद्धा आम्हाला अत्यानंद होत आहे अध्यापन भास्कर परा पुरस्कार हा श्री वैभव खानोळकर उभादंडा नियोगिस्कूल उभादांडा यांना प्रदान करण्यात आलेला आहे त्यांनीसुद्धा आपल्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय अशी कामगिरी केलेली आहे आदर्श आरोग्यसेवा फरा पुरस्कार डॉक्टर जी एन लाल कलंबिस यांनाही भरा प्रतिष्ठानने त्यांचाही गौरव अवश्य करण्याचं ठरवलं आणि त्याला हा पुरस्कार गेलेला आहे त्यांनीसुद्धा आपल्या आरोग्यसेवेमध्ये अशी उल्लेखनीय कामगिरी ते करत आहेत भविष्यातही करत राहतील तसंच आदर्श ग्रामसेवा फरा पुरस्कार श्री मुकुंद परब ग्रामसेवक ग्रामपंचायत कार्यालय असमी हा अतिशय ग्रामीण भागात जी आपण स्थानिक स्वराज्य संस्थेचा कणा म्हणतो आणि जो ग्रामीण भागाचा एक प्रमुख आधारस्तंभ राहिलेला आहे तो प्रशासकीय अधिकारी म्हणून आपण ज्यावेळी एखाद्या ग्रामसेवक पाहतो त्याचीसुद्धा भूमिका अतिशय महत्त्वाची राहते गावाच्या विकासासाठी आणि फराने त्याचंही दखल घेऊन मुकुंद परब अतिशय ग्रामीण भागात असलेल्यासारख्या भागात काम करत आहे त्याचीही दखल घेऊन त्यांनाही पुरस्कार दिले त्यांचंही मी गौतुक करतो स्नेहा विष्णू स्मृती आदर्श नाट्यकर्मी पुरस्कार हा राधाकृष्ठ उर्फ बाबली आखेरकर मुक्काम आखेरी यांना हा दिला गेलेला आहे नाट्यक्षेत्रात त्यांचीही कामगिरी अतिशय उल्लेखनीय आहे त्यांचंही मी कौतुक करतो अभिनंदन करतो आदर्श पत्रकर्ता युवा प्रेरणा प्रा पुरस्कार संदेश देसाई जे आमच्या या परिसरातील एक युवा असे पत्रकार आहेत तर त्यांचं कामगिरी आहे आणि एक उभरत नेतृत्व म्हणून पत्रकार क्षेत्रातलं त्यांनाही किंवा पुरस्कार देताना परा अत्यंत आनंद होत आहे तसंच शैला स्मृती आदर्श दिव्यांग प्रेरणा परा पुरस्कार तुम्हाला साक्षी नारायण परब नारायण पोल्ट्री फार्म मुक्काम झोबडकी यांना हा आदर्श दिव्यांग दिव्यांग असूनही कुठल्याही दिव्यांगाचा आपल्या अपंगत्वाचा भाऊ न करता त्यांनी हे जे काम केलेले आहे त्याचीही दखल आम्ही परा प्रतिष्ठाने घेतली आणि त्यांनाही गौरवण्यात आम्हालाही अत्यानंद होत आहे तसंच आदर्श कृती रत्न परा पुरस्कार संजय विठ्ठल गावडे वराहापालन पशुपालन कुक्कुटपालन हुकापोस्ट आंबेगाव या गावातून हे हा पुरस्कार त्यांना दिलेला आहे ह्या गावात ते अतिशय चांगल्या प्रकारे काम करते आणि त्यांच्याही कामाची दखल घराने घेतलेली असून यावर्षी त्यांनाही सन्मानित करण्याचं ठरवलं त्यांचंही मी अभिनंदन करतो सौ हेमा हेमावती स्मृती महिला स्वावलंबन हरा पुरस्कार श्रीमती गायत्री गंगाराम निगुडकर ओंकार प्रिंटिंग प्रेस मळगाव यांनी स्वतःच्या हिमतीवर कुठलाही कोणाचा आधार न घेता आपल्या कौशल्याने आपला हा बिझनेस आपला धंदा पुढे नेत आहे त्यांच्याही कार्याचा गौरव करण्याचं प्रतिष्ठाने ठरवलं आणि त्यांनाही सन्मानित करताना आम्हालाही अत्यानंद होत आहे आदर्श अध्यात्म सेवा पुरस्कार प्रशांत धोंडीबुआ माझी मुख्याध्यापक माणगाव व्हायस्कूर प्रशांत धोंडबुआ माझी मुख्याध्यापक माणगाव हायस्कूल मुक्काम पोस्ट पिंगुळी तालुका कुडाळ यांनाही हा पुरस्कार अध्यात्माचं जे प्रचार आणि प्रसार करत आहे त्याचीही दखल परा प्रतिष्ठाने घेतलेली असून त्यांनाही हा पुरस्कार प्रदान करताना आम्हाला अत्यानंद होत आहे आदर्श भजनी स्वपरा परा पुरस्कार सुधीर सावंत सावंतवाडा हे असे कलाकार आहेत की कुठल्याही आपल्या तळागाळात कुठेही भजन असू द्या स्पर्धा असू द्या आपल्या आवाजाच्या शैलीवर आपल्या वाकचतुर्द्यावर आणि ती ज्यांना आवड आहे ते जोपासतायत आणि तळागाळात भजनी बुवा म्हणून त्यांनी आपलं अवलौकिक मिळवलेलं आहे त्यांचंही पराप्रतिष्ठाने आज कौतुक करण्याचं ठरवलं या निमित्तानं त्यांचंही मी कौतुक अभिनंदन करतो आदर्श पत्रकारिता खरा पुरस्कार दिनेश केळुसकर संस्थक संपादक दैनिक हेरॉल्ड गोवा या दैनिकाचे ते संपादक आहेत त्यांनी हे पत्तातीर्थ हे लोकशाहीचा आधारस्तंभ आहे आणि हे करत असताना त्यांनीसुद्धा ती बहुआयामी पत्रकिर्ता जपली त्याचीही दखल या घराने घेऊन दिनेश केला सन्मानित केलं त्यांचंही मी अभिनंदन करतो आदर्श स्मार्ट सरपंच श्री योगेश तेली सरपंच ग्रामपंचायत कोत्रा तालुका वेंगुर्ला सरपंच म्हटला की हा गावाच्या विकासाचा प्रमुख आहे प्रशासकीय अधिकारी आहे आणि ग्रामपंचायत अधियम अधिनियमानुसार बहुत अधिकार ग्रामपाई अधिकाऱ्याने सरपंचाला बहाल केलेले आहेत ते वापरत असताना आपल्या बुद्धी कौशल्याने त्यांनी आपल्या गावाचा विकास करत असताना चौफेर असो विकास करत असताना जे योगदान दिलं आपल्या गावासाठी कोत्र्यासाठी त्याची दखल खरा प्रतिष्ठाने घेतली आणि यावर्षी त्यांनाही पुरस्कार दिलेला आहे त्यांचंही मी कौतुक करतो अभिनंदन करतो आदर्श ग्रामरत्न हरा पुरस्कार कृष्णा उपदा सावंत माजी उपसभापती सावंतवाडी जे अतिशय ग्रामीण भागातून आलेले खाणाचे कार्यकर्ते आहेत आम्ही आम्हालाही त्यांच्या दौरून बघण्याचा अतिशय ग्रामीण भागात अतिशय ग्राहक करणार ही व्यक्तिमत्व त्यांचीही दखल हरा घेतली आणि जे असे व्यक्तिमत्व जे तळागाळात काम करत असताना सावंतवाडीच्या तालुक्या एक संघ तालुका असताना त्यांनी उपसभापती पर्यंत ज्यांनी बदल मारली अतिशय सामान्य कुटुंबातील हे व्यक्तिमत्व त्यांचंही फरा प्रतिष्ठाने दखल घेतली त्यांचंही मी अभिनंदन करतो तसंच आदर्श भारत माता सेवा पुरस्कार श्री कर्नल विजयकुमार सावंत मुक्काम निगुड़े या गावचे हे कर्नल सावंत आहेत अतिशय देशाची संरक्षण करत असताना सीमेवर संरक्षण करताना आपल्या प्राणाची बाजी लावत आपलं कुटुंब असेल आपलं गाव असेल त्याला याला दुरापास्त करत पहिली सेवा ही देशसेवा हे ब्रीदवाक्य मनाशी थांब पाहून त्यांनी आपली देशसेवाय केली त्याबद्दल खरा प्रतिष्ठानने त्यांचंही कौतुक केलं आहे त्यांनाही अभिनंदन मी त्यांचंही करतो आणि आदर्श जीवन गौरव खरा भूषण हा पुरस्कार जातोय जे डॉक्टर ज्ञानेश्वर दुर्भाटकर जे निवृत्त वैद्यकीय अधीक्षक आहेत उपजिल्हा रुग्णालय कॉर्टिट हॉस्पिटल सावंतवाडी अतिशय गरिबांचा डॉक्टर अतिशय कळागळातला डॉक्टर देवदूत म्हणून ज्याची सिंधूर जिल्ह्यामध्ये वेगळी अशी ओळख आहे असे दुर्भाटकर सरांना पराप्रतिष्ठानने प्रतिष्ठानने यावर सुद्धा आदर्श गौरव पुरस्कार दिलेला आहे त्यांचंही मी भरून कौतुक करतो अभिनंदन करतो पुन्हा एकदा सगळ्या पुरस्कार प्राप्त करा जनाजना गौरवलेलं आहे त्यांच्या पुढील कार्यासाठी मी शुभेच्छा देतो तुम्हाला सर्व पत्रकारांचं या निमित्तानं अभिनंदन करतो आभार व्यक्त करतो आणि थांबतो जय जय महाराज